सर्वांना हरिओम. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आज आपण भक्तीचा सहावा प्रकार वंदन भक्तीचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. अत्यंत सोपी पद्धती म्हणजे वंदन भक्ती. वंदन म्हणजे नमस्कार, आपल्याला अर्थ माहीत आहे. व्यवहारामध्ये देखील आपण एकमेकांना भेटल्यानंतर त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्याकरता त्यांना नमस्कार करतो. वंदन म्हणजेच नमस्कार. वंदन म्हणजे सलाम, जोहार, राम राम, आजकालच्या भाषेत गुड मॉर्निंग इत्यादी लौकिक प्रकार हे वंदनातच येतात. पण खरी वंदन भक्ती कोणती? वंदन भक्ती तीच आहे की करावे देवासी नमन, संत साधू आणि सज्जन नमस्कारित जावे, याला म्हणायचं वंदन भक्ती. परमात्मा आणि परमात्मरूप असलेले संत यांना नमस्कार घालणे ही वंदन भक्ती आहे. देव आणि सद्गुरू यांना साष्टांग नमस्कार घालावेत आणि इतरांना त्यांच्या त्यांच्या अधिकारानुसार नमस्कार घालावेत. एके ठिकाणी म्हटलेलं आहे, साष्टांग नमस्कारास अधिकारू, नाना प्रतिमा देवगुरु, अन्यत्र नमनाचा विचारू अधिकारे करावा. साष्टांग नमस्काराचे अधिकारी कोण आहेत? देव आणि सद्गुरू. इतरांनाही नमस्कार करायचा आहे, अन्यत्र नमनाचा विचारू, पण तो कसा करायचा? ज्याच्या त्याच्या अधिकारानुसार. पशुपती, श्रीपती, गभस्ती आणि मारुती म्हणजे भगवान शंकर, भगवान विष्णू, भगवान सूर्य आणि मारुती यांना नित्य नियमाने साष्टांग नमस्कार घालीत जावे. वेदज्ञ, शास्त्रज्ञ, पंडित, पुराणिक, हरिदास, याज्ञिक, वैदिक या सर्वांना त्यांच्या योग्यतेनुसार नमस्कार करावेत.
गीतेमध्ये म्हटलेलं आहे सतराव्या अध्यायामध्ये, देवा द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौच मार्जवम. म्हणजे देव, द्विज म्हणजे ब्राह्मण, गुरु आणि प्रज्ञावान बुद्धिमान जे संत आहेत त्यांना नमस्कार करा, साष्टांग नमस्कार. विद्या विनयादी गुणांनी, विद्या विनय इत्यादी गुणांनी जे जे आपल्यापेक्षा वडील आहेत, मोठे आहेत त्यांना नमस्कार करावेत. गणेश, शारदा, हरिहरांच्या अवतार मूर्ती, देवांच्या अनंत मूर्ती यांना लोटांगणे घालावीत. सर्व देव नमस्कार केशवं प्रतिगच्छति. म्हणजे सर्व देवांना नमस्कार केला तरी तो शेवटी केशवाला म्हणजे विष्णूप्रतीच जातो. लहान असताना संस्कृत शिकताना सुरुवातीला हा श्लोक काही ऐकला असेल, शिकले असणार. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रतिगच्छति. आकाशातून पावसाळी पडलेले पाणी ज्याप्रमाणे समुद्रात मिळते त्याप्रमाणे आपण कोणत्याही देवाला नमस्कार केला तरी पण तो केशवाला, विष्णूला प्राप्त होतो. नमस्कार कशासाठी करायचा, काय फायदा आहे, काय लाभ आहे? अनेक लाभ आहेत. नमस्कारे लीनता घडे. नमस्कार केल्याने आपल्या अंगी लीनता येते, नम्रता येते आणि हाच वंदन भक्तीचा मुख्य सुपरिणाम आहे. अहंकार हा ज्ञानप्राप्तीसाठी मुख्य अडथळा आहे, पण नमन करता करता हळूहळू झडे अहंता. आपण नमस्कार करण्याचा अभ्यास ठेवला, नमस्कार करत गेलो तर हळूहळू आपला अहंकार नष्ट होतो. संत सज्जन हे स्वभावताच दयाळू असतात आणि शरण आलेल्यांना, वाकलेल्यांना पुन्हा शिक्षा करणे हे कठोर कर्म त्यांच्या हातून कधीच होत नाही. समोरचा पुरुष विनम्र झालेला आहे हे पाहताच हा ज्ञान प्राप्त करण्याचा अधिकारी आहे असे ते ओळखतात आणि आपले जीवाचे गुज म्हणजे रहस्य आहे ते यथाधिकार आणि यथाप्रसंग सांगतात, म्हणजे त्याच्या अधिकारानुसार आणि योग्य प्रसंगाने सांगतात. नमस्कारे कृपा उचंबळे, नमस्कारे प्रसन्नता प्रबळे. आणखी काय फायदा आहे? नमस्कार केल्याने समोरच्याच्या अंतःकरणात कृपेचा भाव उचळून येतो. नमस्कार केल्याने आपल्या स्वतःला प्रसन्नता प्राप्त होते असे समर्थ सांगतात.
ही गोष्ट अनुभवाने सहज कळणारी आहे. संत हे लोकांनी नमस्कार केल्याने तुष्ट म्हणजे आनंदी आणि न केल्याने रुष्ट म्हणजे रागवत नाही. त्यांना त्याची बिलकुल अपेक्षा नसते. पण दुसरा किती नम्र झालाय, अर्थात ज्ञानाचा अधिकार त्याला कितपत प्राप्त झालाय हे मोजण्याचे ते एक प्रकारचे बाह्य साधन आहे. वस्तुतः चित्तातून अहंकाराचा नाश झाल्यावर नमनाचे प्रयोजन उरत नाही. म्हणजे आपला अहंकार समूळ नष्ट झाला तर नमन करण्याचे कारणच उरत नाही. पण अशी अंतर्दृष्टी प्राप्त होईपर्यंत बाह्य लक्षणावरूनच आपल्याला कार्यभाग साधायचा असतो. नमन शब्द अतिशय रहस्यपूर्ण आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. नमनात मन उरता कामा नये. मग नमन म्हणजे काय? तिथे दोन शब्द आहेत, न मन. नमन केल्याने खरोखर न मनच झाले पाहिजे. जेथे मनच उरत नाही तेथे अहंकार कोण आणि कोणाचा बाळगणार? ज्या ठिकाणी मनच शिल्लक राहत नाही तेथे अहंकार तरी कोण आणि कोणाचा बाळगणार? म्हणून अशी उन्मनी अवस्था प्राप्त होणे याला खरे नमन म्हणायचे. परंतु ही अवस्था एकाएकी सहजपणे प्राप्त होत नाही. म्हणून देवभक्त अखंड वंदावे, देवभक्त अखंड वंदावे याचा आपण अभ्यास ठेवावा. नमस्कार ही वस्तुता आपल्या आपल्याच आहे. जरी आपण समोरच्याला केला नमस्कार वंदन तरी ते आपले आपल्याकरताच आहे, स्वतःकरताच आहे. सेवेशिवाय ज्ञान नाही. आणि म्हणूनच विद्या विनयादिकी गुणी वडील जे लोकी, जे विद्यावान आहेत, विनयशील आहेत, गुणवान आहेत, अशा वडील माणसांना वंदन करणे आणि त्यांची पायकी म्हणजे सेवा करणे हे शारीरिक तप आहे असे माऊली म्हणतात. भगवान श्रीकृष्णाने सांदीपनी गुरूंच्या घरी राहून खांद्यावर लाकडे वाहिली या गोष्टीचे कौतुक सर्व ज्ञातांनी केले आहे. गुरुचे घरी झाडीतो सारवितो, गुरुचे घरी गुरुचे घरी झाडितो सारवितो, मला तो गमे भूतळीचा रवितो, असे रामदास स्वामींनी मनोबोधात लिहिले आहे. सर्व प्रकारच्या सेवेत सर्व प्रकारचा अहंभाव निःशेष जळून जातो.
आपल्या अंगी नम्रता येण्याकरता आपण काय केलं पाहिजे? सेवाभाव स्वीकारला पाहिजे. ज्याने सेवाभाव स्वीकारला त्याचा अहंकार हळूहळू निःशेष संपून जातो. म्हणून समर्थ म्हणतात दासबोधातून, लीनते सारिके रत्न उदंड केल्या जरी प्रयत्न तरी न जोडे यत्न केला पाहिजे. लीनता, नम्रता हे एक प्रकारचे रत्न आहे, परंतु ते मिळवण्याकरता आपण उदंड प्रयत्न केले पाहिजे. प्रयत्न केले नाही तर आपल्या अंगी लीनता येणार नाही. पुढे म्हणतात, अतिलीनता जी धरिली त्यांची देहबुद्धी खंगोनी गेली, दिवसेंदिवस गृहासी आली न पाचारिता शांती. ज्याने आपल्या जीवनामध्ये लीनता अंगी बाळगली त्याची देहबुद्धी नष्ट झाली, म्हणजे त्याला स्वस्वरूप कळलं आणि त्याच्या घरामध्ये दिवसेंदिवस न बोलवता शांती देवता वास्तव्याला येते. पुढे म्हणतात, लीनता महत्वाचा थारा, लीनता पाषांडाचा मातेरा, करुणी टाकी एकसरा नवतेची ऐसे. लीनता हा महत्वाचा भाग आहे. लीनता पाखंड ढोंग आहे, त्याला नष्ट करते आणि सर्व काही एकत्रित आणते. अहंकारी मनुष्य कोणापुढेही मान वाकवीत नाही, म्हणून ताठ राहणे हे अहंकाराचे लक्षण आहे. मान वाकवणे, लवणे, उत्तम अंग म्हणजे आपले मस्तक पायावर ठेवणे यापेक्षा शिक्षा ती कोणती? शिसा परता नाही दंड, शिसा परता नाही दंड, तो दंड खुशीने आनंदाने देण्यास जो तयार आहे तो अदंड्य, अदंड्य म्हणजे अनुग्रहार्ह आहे हे सिद्ध होते. अनुग्रह करण्याच्या योग्यतेच आहे हे सिद्ध होते. अहंकारी मनुष्याला ज्ञान पचणार नाही, म्हणून संतांना लीनता, नम्रता आवडते आणि ते नम्र झाल्यानंतरच आपल्या कृपा करतात. नमस्कारा ऐसे नाही सोपे, नमस्कार करा अनन्य रूपे, नाना साधनी साक्षेपे कासया शिनावे. इथे म्हणतात समर्थ की आपण इतर साधन करून का क्षीण करायचा, का त्रास करून घ्यायचा? कारण नमस्कारासारखे सोपे साधन नाही, म्हणून आपण अनन्य भावे नमस्कार करावा. नमस्कार अनन्य रूपे म्हणजे कसा, निष्कपट भावाने आणि एकात्मतेच्या भावाने करावं. म्हणजे साधकाची काळजी सिद्धपुरुष स्वतः करतो आणि सोप्या उपायाने जेतील ते ते नेऊन घालतो. सिद्धपुरुष काय करतो? साधकाला जेतील ते ते नेऊन घालतो. म्हणजे जे आपले स्वस्वरूप आहे त्या ठिकाणी आपले घेऊन जातो. स्वस्वरूपाच्या मूळच्या बैठकीवर नेऊन तो साधकाला बसवतो. सद्गुरू, संत, साधू महात्मे हे आपल्याला काही देत नाही किंवा काही आपलं नेतही नाही. फक्त जीवाने भ्रांतीने मध्ये आणलेला पडदा ते दूर करतात आणि खरे म्हटले असता करवतात. स्वतः नाही करत, आपल्याहून तो करून घेतात. जो जीवाच्या आणि शिवाच्या मध्ये आहे तो पडदा ते दूर करतात. जेतील तेथे जाऊन बसण्याचा पंथ सुगम आहे, सोपा आहे. परंतु झालं काय, आपले स्थान सुटल्यामुळे, आपण स्वस्वरूपापासून दूर आल्यामुळे भटकत आहोत. परंतु सत्कृपा, साधूंची कृपा हीच की हे भटकणे थांबून आपण जेथल्या तेथे बसावे. जेथील तेथे बसणे यापेक्षा दुसरा मोक्ष कोणता आणि यापेक्षा अंतिम ध्येय दुसरे कोणते? सकळ धर्मामध्ये धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म असे समर्थ इकडे म्हणतात. सर्व धर्मात मुख्य धर्म कोणता आहे, स्वधर्म कोणता? आपल्या स्वस्वरूपाशी एकरूप होऊन राहणे हा स्वधर्म आहे. पैठणला दंडवस्वामी नावाचे एक साधू होऊन गेले, तिथे त्यांची समाधी आहे. हा पुरुष तीनशे वर्षापूर्वी होऊन गेला. याने वंदन भक्ती हे एकच साधन केले आणि या साधनाने त्याला नकळत सिद्धी प्राप्त झाली. अशी सिद्धी प्राप्त झाली की एकदा गावातल्या काही कुटाळांनी, चांडाळांनी सांगितल्यावरून त्याने मेलेल्या गाढवाला दंडवत घातले तर काय परिणाम, ते गाढव उठून उभे राहिले. आणि म्हणून कदाचित त्या महात्म्याला नाव पडलं दंडवत स्वामी. दोन्ही हात जोडून मारुतीरायासारखे ते भूमध्यभागी ठेवले. दोन्ही हात जोडून ते मारुतीरायासारखे भ्रू मध्यभागी ठेवले म्हणजे दोन्ही हातातील पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह म्हणजे धन आणि ऋण असे दोन्ही हातांच्या बोटातून वाहणारे विद्युत प्रवाह ओंजळ मिटल्याने विरुद्ध होऊन एकाग्रतेच्या ध्यानात मोठे सहाय्य करतात, मदत करतात. शिवाय दुसऱ्या पूज्य व्यक्तीला वाकून नमन केल्याने सुद्धा त्याच्या शरीरात अखंड वाहणाऱ्या विद्युत प्रवाहाचा ओघ आपल्या शरीरात शिरून आपल्या शरीरातील दूषित विद्युतचा म्हणजे कलिकल्मषाचा नाश होऊन आपला ज्ञानाधिकार वाढत जातो. दंडस्वामीचे उदाहरण दिले, त्यावरून इतके स्पष्ट दिसले की लहान थोर, उच्च नीच, पुण्यवंत पापी, पशु पक्षी सर्वांना सरसकट नमस्कार करण्याच्या पद्धतीने आपल्या चित्तातले सर्व भेदभाव नष्ट होतात आणि सर्वाभूती भगवत भाव लवकर होण्याचा जास्त संभव असतो. भगवान सांगतात गीतेच्या नवव्या अध्यायातून, नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. या ओळीवर माऊली ओव्या लिहितात, अतिशय सुंदर ओव्या आहेत त्या. त्यातून आपल्याला त्यांनी हीच गोष्ट सांगितलेली आहे. त्या ओव्या अशा आहेत. मग वाढ धाकुट न म्हणती, सजीव निर्जीव नेणती, देखील या वस्तू उजू लुंटिती, मीच म्हणून. ज्याच्या मनामध्ये, ज्याच्या अंतःकरणामध्ये नम्रता भाव येतो, लीनता येते, मग तो लहान मोठा हे म्हणत नाही. वाढ धाकुट न म्हणती, सजीव निर्जीव नेणती, तो नमस्कार करताना हा सजीव आहे, हा निर्जीव आहे याचा विचार करत नाही. समोर जे येईल त्याला तो लोटांगण घालतो, कारण का त्याच्या मनात भावना असते सर्वत्र मीच आहे, भगवंतच आहे. देखील या वस्तू उजू लुंटे ती मीच म्हणून. पुढे म्हणतात, आपुले उत्तमत्व नाटवे, पुढील योग्यायोग्य नेणवे, एकसरे व्यक्तिमात्राचे नावे नमुची आवडे. अशा व्यक्तीला मी किती श्रेष्ठ आहे, मी किती उत्तम आहे याची आठवण नसते. समोरची व्यक्ती नमस्काराला योग्य आहे की अयोग्य आहे हे पण तो जाणत नाही. त्याला फक्त एक माहिती असतं, कोणी असो त्याला नमन करणे आवडते, त्याला नमस्कार करणेच आवडते. उदाहरण देतात माऊली, जैसे उंचीहुनी उदक पडिले, ते तळवटवरी येऊ लागले, तैसे नविजे भूतजात देखिले, ऐसा स्वभावची तयांचा. ज्याप्रमाणे उंचावून पडलेले पाणी खाली पृथ्वीवर येऊ लागले असता ते जसे नम्र होते, त्याप्रमाणे भूत जाताना भूत मात्र प्राणी मात्र जे आहेत ते दिसल्याबरोबर त्यांना वंदन करणे हा त्यांचा स्वभावच असतो. आपली एवढी प्रचंड भावना होत नसेल, आपली एवढी उच्च भावना होत नसेल तर निदान कमीत कमी एक करावं. जे ते दिसती विशेष गुण ते सद्गुरूंचे अधिष्ठान, या कारणे तयासी नमन अत्यादरे करावे. ज्या ठिकाणी आपल्याला विशेष गुण दिसतात, जे मनुष्यामध्ये नसतात, ते सद्गुरू असतात आणि त्यांना अत्यंत आदराने नमन करावे. नमस्काराने चित्तातील विकल्प जाऊन सख्य निर्माण होते. कमीत कमी आपला अहंकार तरी नष्ट होतो आणि अहंकार नष्ट झाल्यानंतर परमेश्वर आपल्यावर कृपा करतो आणि आपले आपल्यालाही समाधान वाटते. निःशेष करिता नमस्कार नासती दोषांचे गिरीवर आणि मुख्य परमेश्वर कृपा करी. आणखी लाभ काय नमस्काराचा? निःशेष म्हणजे अहंकाराचा शेष किंवा बिंदूसुद्धा शिल्लक न ठेवता नमस्कार करा, म्हणजे अहंकाराचा एकही बिंदू आपल्या मनात राहिला नाही पाहिजे असा नमस्कार करावा. म्हणजे काय होतं, आपले दोषांचे डोंगर जळून जातात आणि मुख्य परमेश्वर जो आहे थोरला देव आपल्यावर कृपा करतो. ज्याला आपण नमस्कार करतो तो संत असला तर तो कृपा करतोच, पण जर तो असंत असला तरी देखील नमस्कार केल्याने आपले काही एक नुकसान होत नाही. कारण कोणतीही सद्भावना समोरच्या मनुष्यात सद्भावना उत्पन्न करते. फक्त आपल्या मनामध्ये नमस्कार करताना सद्भावना पाहिजे, मग तीच भावना त्या व्यक्तीच्या मनात निर्माण होते. आपल्या नमनाने दुसरा नमतो आणि फुगण्याने दुसरा फुगतो. म्हणून वंदन भक्तीने कोणत्याही प्रकारचे आपले अहित न होता अहंकार जिंकण्याला आणि ज्ञानाधिकार वाढवण्याला म्हणजे संत कृपा प्राप्त होण्याला या भक्तीचा फार उपयोग होतो. आणि म्हणूनच तुकोबासारख्यांनी म्हटलेलं आहे, लहानपण डेगा देवा, नीचपण बरवे देवा, अशीच मागणी देवाजवळ केलेली आहे. लघु म्हणजे लहान होणे म्हणजे मोठे होणे आहे. लघु म्हणजे लहान, पण ते खऱ्या अर्थाने मोठे होणे आहे. मनुष्य पुष्कळ फुगला, तरी साडेतीन हातांपेक्षा जास्त काही फुगत नाही, पण तो लघु होतो. जर त्याने विचार केला मी लघु होणार, मी नमन करणार, तर तो लघु होत होत अत्यंत सूक्ष्म झाला तर ब्रह्मांड गिळून टाकेल, अर्थात ब्रह्मांड आपलेसे करील. एवढी ताकद या वंदन भक्तीमध्ये आहे, नमस्कारात आहे. भागवतात एक अतिशय सुंदर श्लोक आलेला आहे, आपण त्याचा अर्थ पाहूया. आकाश, वायू, अग्नी, उदक, पृथ्वी, नक्षत्रे, प्राणीसमूह, दिशा, वृक्ष, लता, वेली, लता म्हणजे वेली, नद्या, समुद्र हे सर्व भगवंताचे शरीर आहे. अशा भावनेने सर्व पदार्थ मात्राला अनन्य भावाने वंदन करावे. आणि वंदन करण्याकरता आपल्याला काही खर्चही नाही, फक्त साधन काय भगवंताने आपल्याला दिलेलं आहे जन्मतात आपले दोन हात आणि आपलं मस्तक हे समोरच्या पुढे वाकवायचं म्हणजे त्याला नमस्कार म्हणतात. आणि हीच खरी वंदन भक्ती आहे. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.